होईल. भक्त हो, 25 जुलै 2025 पासून पवित्र महिना श्रावण सुरू होणार आहे. तर पहिला श्रावणी सोमवार 28 जुलैला आहे. तर हा श्रावण 18 ऑगस्टला संपेल. तर आपण व्हिडिओमध्ये जाणून घेऊया बेलपत्र खाण्याचे काय फायदे आहेत. मित्रांनो, हा खूप सुंदर व्हिडिओ आहे, ही अतिशय महत्त्वाची माहिती आहे, पूर्ण बघा. अर्ध अपूर्ण ज्ञान हे नेहमी लाभदायक नसते. जेव्हा भगवान शिवशंकर भोलेनाथजींच्या शिवलिंगावर बेलपत्र अर्पण केले जाते तेव्हा ते बेलपत्र नाही तर ते भगवान शिवाचा प्रसाद बनते, जे असाध्य रोग बरे करण्यास मदत करते, तुमच्या वेदना दूर करण्यासाठी आणि तुमच्या जीवनातील सर्व समस्या दूर करण्यासाठी. कारण बेलपत्र हे देवाला अर्पण मानले जाते, त्यामुळेच ते तुमच्यासाठी अमृत सारखं बनतं. मग शिवलिंगावर चढवलेले बेलपत्र नियमित खाण्याचा काय फायदा, आपल्या जीवनात कोणते बदल होतात? तर मित्रांनो, भगवान शिवावर अर्पण केलेले बेलपत्र खाल्ल्याने शरीरातील सर्व प्रकारचे रोग व दोष दूर होतात. तुमच्या शरीरात कितीही प्रकारचे दोष आहेत, म्हणजेच वातदोष, पित्तदोष, कफ दोष या तीन प्रकारच्या दोषांमुळे तुमच्या शरीरात इतर दोष रोग निर्माण होतात. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यात रोगांशिवाय जगायचं असेल तर तुम्ही बेलपत्राचे नियमित सेवन करावे. मित्रांनो, तुम्ही पाहिलंच असेल की आपल्या आयुष्यात असे अनेक लोक आहेत जे मांस, मासे, कोंबडी सारखे उपद्रवी पदार्थ खातात, दारू, चैनी खैनी, गुटखा, तंबाखू या सर्व गोष्टींचा अवलंब करतात. पण काही वेळाने त्यांना वाटते की ते जे काही खात आहे ते चुकीचं होतं. पण मित्रांनो, तुम्ही केलेले हे पाप तुम्ही कसे दूर करू शकता हे मी तुम्हाला सांगू इच्छिते. नियमितपणे, जास्त वेळा नाही तर महिन्यातून 10 ते 15 वेळा भोलेनाथ भगवान शिवशंकरांना अर्पण केलेला बेलपत्राचा प्रसाद धारण केल्यास तामसिक गुण निघून जातात. ती परिपूर्णता तुमच्या शरीरातून नाहीशी होईल. तुम्ही कधी या प्रकारचे मांस, मासे किंवा चिकन खाल्ले आहे का? काही सेवन केलं आहे का? तुम्ही दारू प्यायली आहे का? तर जर तुम्हाला या पापापासून मुक्ती मिळवायची असेल तर तुमच्यासाठी रोज बेलपत्राचे सेवन करणे गरजेचं आहे. याचं सेवन केल्याने शरीर शुद्ध होते. तुमचे अशुद्ध शरीर पूर्णपणे निरोगी करण्यासाठी तुम्ही पूर्णता प्राप्त करता. भगवान शिवशंकर भोलेनाथ यांचा हा प्रसाद स्वीकारणे तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. आजपासून सुरुवात करा. रोज 5 बेलपत्र पाने खा, सकाळी 3 आणि संध्याकाळी 2. बेलपत्र खाल्ल्याने तुमचे नशीबही बदलू लागेल, तुमचे नशीब बलवान होईल. मित्रांनो, जेव्हापासून तुम्ही बेलपत्र खायला सुरुवात कराल तुमचे दुर्दैव भाग्यात बदलेल, तुमचे नशीब पुन्हा तुमच्यानुसार वाटचाल करू लागते. यानंतर आयुर्वेदात असेही सांगितले आहे की बेलपत्र खाल्ल्याने तुमचे रक्त शुद्ध होते. रक्ताशी संबंधित कोणताही आजार असल्यास रोज 5 बेलपत्र खावीत. 5 बेलपत्र खाल्ल्यानंतर तुमच्या शरीरातील रक्तामध्ये कोणत्याही प्रकारची अशुद्धता असते ते हळूहळू संपायला सुरुवात होईल. तुमचे शरीर खूप स्वच्छ होईल. एक बेलपत्र खा आणि दुसऱ्या दिवशी 2 बेलपत्रे खा, तिसऱ्या दिवशी बेलपत्राची 3 पाने खा. अशा प्रकारे बेलपत्र खाण्याची सवय लावा. हळूहळू खा पण नक्की खा, म्हणजे तुमच्या शरीरातील प्रत्येक गोष्ट पूर्णपणे शुद्ध आणि स्वच्छ होईल. मी तुम्हाला सांगते मित्रांनो, बेलपत्र देखील फिल्टरचे काम करते. जसे शरीरात प्रत्येकाला किडनी असते, मूत्रपिंड काय करते, ते पाणी आणि रक्त फिल्टर करते. त्याचप्रमाणे बेलपत्र देखील तुमच्या शरीरातील अशुद्धता, तुमच्या रक्तातील घाण फिल्टर करते, ते स्वच्छ करून फिल्टर करते. तर मित्रांनो, कृपया कमेंट बॉक्समध्ये लिहा ओम नमः शिवाय आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तसेच मित्रांनो, मी तुम्हाला सांगू इच्छिते की शिवलिंगावर अर्पण केलेले बेलपत्र नियमित 1 महिना खाल्ल्याने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. मित्रांनो, प्रत्येकजण कठोर परिश्रम करतो पैसे मिळविण्यासाठी, पण नशिबाचीही बाब आहे. नशीब ही एक अशी गोष्ट आहे, हे नशीब फक्त त्या लोकांनाच साथ देते जे दररोज भगवान शिवशंकर भोलेनाथ यांची पूजा करतात. ज्यांच्यावर भगवान शंकराचा आशीर्वाद असतो त्यांना कधीही कोणत्याही प्रकारची समस्या येत नाही, कोणत्याही प्रकारचा आजार नाही आणि पैशाची कमतरता नाही. मित्रांनो, तुमच्या आयुष्यात आनंद कमी आहे, तुमच्याकडे पैसा आहे पण सुख नाही, शांतता नाही. आज तुमच्या मनात नेहमीच एक समस्या असते की काही प्रकारचे गोंधळ कायम राहिल्यास विश्वास ठेवून बेलपत्राचं सेवन करा, तुमचे मन नेहमी शांत राहील, कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. आजकाल ते दैनंदिन जीवनात दिसून आले आहे, लोक छोट्या छोट्या गोष्टींवर चिडतात, राग येऊ लागतो, घरात राहणाऱ्या लोकांशी ते भांडायला लागतात, मग तुम्ही त्यांना वाटेल ते करा, फक्त शांत होत नाही. यामुळेच बेलपत्राचं सेवन केल्यास या सर्व समस्या दूर होतील. तसेच मित्रांनो, मी तुम्हाला सांगू इच्छिते की बेलपत्राचे सेवन केल्याने सांसारिक आसक्ती संपुष्टात येतात. तुम्हाला जास्त पैसे कमवायचे नाहीत, मग तुम्ही जितके पैसे कमवत आहात त्यात तुम्ही आनंदी व्हाल, समाधानी राहाल. मित्रांनो, मी तुम्हाला सांगू इच्छिते की भगवान शिवशंकरांचा प्रसाद जर तुम्ही ते स्वीकारले तर तुमच्या जीवनातील सर्व प्रकारच्या समस्या दूर होतील. जर तुम्ही नियमितपणे बेलपत्र खाल्ल्यास तुम्हाला सिद्धी प्राप्त होईल. म्हणजे भूतकाळ, भविष्यकाळ आणि वर्तमान काळात काय घडणार आहे हे तुम्हाला आधीच माहिती पडेल. म्हणूनच देवाचे आशीर्वाद हळूहळू तुमच्यावर वाढू लागतात. जसे तुम्हाला माहीत आहे, जे शिवलिंगावरील बेलपत्रासारखे आहे, ही काही विलक्षण किंवा लहान बेलपत्र नाही. भगवान शिवशंकर भोलेनाथ स्वतः त्यांना आशीर्वाद देतात. म्हणूनच मी तुम्हाला हात जोडून विनंती करेन, तुमच्या आयुष्यात कोणत्याही प्रकारच्या समस्या येत आहेत, एकदा तुम्ही हे बेलपत्र खायला सुरू केले तर तुमचे सर्व आजार आणि त्रास दूर होतील. मित्रांनो, तुमच्या आयुष्यात कोणतीही समस्या येत असेल, पैशाची कमतरता आहे, नोकरी मिळत नाही, आजाराने त्रस्त आहात किंवा मुलीचे लग्न होत नाहीये, कोणत्याही प्रकारची समस्या आहे, आजचा व्हिडिओ पहा, तुमच्या सर्व समस्या दूर होतील. तुम्हाला भगवान शिवशंकर भोलेनाथ यांचा आशीर्वाद लाभेल. मित्रांनो, जर तुमचा हिंदू देवी देवतांवर खरोखर विश्वास असेल तर हा व्हिडिओ लगेच लाईक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतर कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय लिहा. भगवान शिवशंकर तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण करोत.
मित्रांनो, शिवलिंगावर अर्पण केलेले बेलपत्र आपण खाल्ले तर काय होईल, ते खाण्याचे काय फायदे आहेत? जेव्हा तुम्ही शिवलिंगावर बेलपत्र अर्पण करता तेव्हा ते बेलपत्र सामान्य बेलपत्र नाही, तर ते प्रत्यक्ष भगवान शिवशंकर भोलेनाथ यांचा प्रसाद बनतो. म्हणून मित्रांनो, आपल्या फायद्यासाठी व्हिडिओ काळजीपूर्वक ऐका आणि पहा. मी तुम्हाला सांगते की आपल्या धार्मिक शास्त्रात असे म्हटले आहे की शिवलिंगावर अर्पण केलेले बेलपत्र ते 6 महिने शिळे मानले जात नाही. होय, शिवलिंगावर बेलपत्र अर्पण केल्यानंतर ते पुन्हा धुवून तेच शिवलिंगावर 6 महिने अर्पण करता येते. कारण भारतात अशी अनेक ठिकाणे आहेत जिथे शिवलिंगाची प्रतिष्ठापना केली जाते, पण त्याच्या आसपास बेलपत्र उपलब्ध नसते. त्यामुळे अनेकांना बेलपत्र उपलब्ध नसल्याची समस्या भेडसावत आहे. जुन्या बेलपत्राचा वापर पुन्हा भगवान शिवशंकर भोलेनाथांना अर्पण केला जातो, अशी परंपरा आहे. तर मित्रांनो, भगवान शंकराला बेलपत्र अर्पण करण्यामागे एक पौराणिक कथा आहे आणि ती आख्यायिका आहे. जेव्हा समुद्रमंथन चालू होते त्याचवेळी समुद्रमंथनाच्या वेळी अमृतासह इतर अनेक गोष्टी बाहेर आल्या. त्यातून एक विष बाहेर आले. हे हलाहल विष सर्वत्र पसरू लागले. त्याचवेळी संपूर्ण विश्वाला विषापासून वाईटापासून वाचवण्यासाठी भगवान शिवांनी ते आपल्या गळ्यात घेतले. त्यामुळे त्या दिवसापासून महादेवालाही नीलकंठ म्हटले जाऊ लागले. परंतु विषाच्या प्रभावामुळे भगवान शिवशंकराच्या शरीराचे तापमान वाढू लागले. त्यामुळे आजूबाजूचे वातावरण तापू लागले आणि देवी देवतांनी प्राचीन वेदांना विचारले की शिवशंकर या विषापासून कसे वाचणार. त्यांनी भगवान शिवशंकर भोलेनाथ यांना बेलपत्राचे सेवन करावे असा सल्ला दिला आणि तेथे उपस्थित असलेल्या सर्व देवी देवतांनी भगवान शिवशंकरांना पाण्याने स्नान घातले, बेलपत्र त्यांनी सेवन केलं, ते शांत होऊ लागले. तेव्हापासून भगवान शंकराला बेलपत्र अर्पण करण्याची परंपरा मानली जाते. मित्रांनो, शिवलिंगावर बेलपत्र अर्पण केल्यानंतर आपण जल अर्पण केले पाहिजे. हे भगवान शिवाला शीतलता प्रदान करते आणि आपल्याला त्यांचे आशीर्वाद प्राप्त होतात. 3 पानांचे बेलपत्र हे शिवशंकर भोलेनाथांना हवे आहे हे नेहमी लक्षात ठेवा. बेलपत्र ज्या बाजूने गुळगुळीत असेल तिथून शिवलिंगावर बेलपत्र अर्पण करावे. तुम्ही विशेष काळजी घ्यावी की तुम्ही कधीही विकृत बेलपत्राची पाने भगवान शंकराला अर्पण करू नये. यामागेही एक कथा आहे, कारण जेव्हा भगवान शंकरांनी गणेशजींचे मस्तक छिन्न विछिन्न केले तेव्हापासून भगवान शिवशंकर भोलेनाथ यांनी एकही तुटलेली वस्तू त्यांना अर्पण करायची नाही अशी प्रतिज्ञा घेतली होती. तेव्हापासून भगवान शंकरांना कधीही भंगलेल्या स्वरूपात काहीही अर्पण केले जात नाही. मित्रांनो, जर तुम्ही शिवलिंगावर बेलपत्र अर्पण केले तर तुमच्या सर्व समस्या दूर होतील. ते अर्पण केलेले जे बेलपत्र तिजोरीत ठेवतात भगवान शंकराच्या भक्तांना कधीही पैशाची कमतरता समस्या येत नाही, त्यांच्या तिजोरीत बरकत येते, पैशाची समस्या संपेल. मित्रांनो, मी तुम्हाला सांगते की प्राचीन पुराणामध्ये असे सांगितले गेले आहे की काही खास वेळ आहे ज्यामध्ये बेलपत्र कधीही तोडू नये. मित्रांनो, या काही खास तिथी आहेत ज्यांच्या दिवशी तुम्ही कधीही बेलपत्र तोडू नये. जसे आपल्या धार्मिक शास्त्रांमध्ये सांगितले आहे, बेलपत्र केव्हाही चतुर्थी, अष्टमी, नवमी, दशमी, अमावस्या आणि पौर्णिमा, संक्रांतीच्या तिथीला कधीही खंडित करू नये. तसेच सोमवारी बेलपत्र कधीही तोडू नये, कारण विशेषतः बेलपत्राच्या झाडावर भगवान शिवशंकर सोमवारी निवास करतात. कारण बेलपत्राचा संपूर्ण भाग हा भगवान शंकराचा वास मानला जातो. मुळामध्ये भगवान ब्रह्मदेवाचा निवास आहे. भगवान विष्णू हे बेल वृक्षाच्या मध्यभागी निवास करतात असे मानले जाते. म्हणून मी तुम्हाला सांगते की बेलपत्राची वेल, त्याच्या पानांमध्ये शक्ती असते, म्हणजे आपल्या सर्व देवी देवतांची शक्ती त्यात सामावलेली आहे. त्यामुळे सोमवारी कधीही बेलपत्र तोडू नये. मित्रांनो, या व्यतिरिक्त तुम्ही दररोज दुपारी 12 नंतर बेलपत्र कधीही तोडू नये किंवा धार्मिक शास्त्रात असे लिहिले आहे, तरीही जर तुम्ही दुपार 12 नंतर बेलपत्र तोडले तर तुमच्याकडून पाप होईल याची खात्री आहे. मित्रांनो, आता प्रश्न येतो की बेलपत्राची उत्पत्ती कशी झाली, जाणून घेऊया. मित्रांनो, स्कंद पुराणानुसार एकदा माता पार्वतीच्या घामाचे काही थेंब मध्यांचल पर्वतावर पडले होते. यामुळे तेथे एक वनस्पती वाढली जी पुढे बेलपत्र म्हणून ओळखली गेली आणि बेलपत्र म्हणून पूजनीय झाली. शेवटी मी तुम्हाला सांगू इच्छिते की तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला, की हे चॅनल लोकांच्या हितासाठी आणि लोककल्याणासाठी सर्व माहिती मिळवण्यासाठी, लोकांना मदत करण्यासाठी तयार करण्यात आले आहे. तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जर तुमचा भगवान शिवशंकरावर मनापासून विश्वास असेल तर ओम नमः शिवाय, जय शिवशंकर भोलेनाथ कमेंट बॉक्समध्ये जास्तीत जास्त लिहा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय.